नमस्कार, मी जुई गडकरी म्हणजेच तुम्हा सगळ्यांची लाडकी सायली. हो, आज तुम्ही मला एका वेगळ्या वेशामध्ये बघत आहात, कारण आज मी कीर्तनकार यांच्या वेशामध्ये आहे. माझ्याबरोबर असणार आहेत माधवी माळी आणि आम्ही रामनवमीचा एक स्पेशल एपिसोड शूट केलेला आहे आणि पहिल्यांदाच मी पण कीर्तनाचा एक छोटासा भाग झाली आहे. मला शूट करताना खूप मजा आली आहे आणि अ, तुम्हाला पण हा एपिसोड बघताना खूप मजा येणार आहे. त्यामुळे तुम्ही एकूण एक एपिसोड बघत राहा ठरलं तर मगचे आणि अ, खास रामनवमी विशेष हा भाग तर अजिबातच मिस करू नका. अ, आणि आम्ही सगळ्यांनीच म्हणजे युनिटनी मिळून पण खूप मेहनत केलेली आहे. ह्यामध्ये छान कीर्तन आहे, अ, ह्यामध्ये खूप बोधकारक असं कीर्तन आहे आणि आपल्या सगळ्याच अ, अ, म्हणजे सुभेदार किल्लेदार ह्या कुटुंबाबरोबरचं हे कीर्तन आहे. आणि माझ्याबरोबर या एपिसोडमध्ये असणार आहेत ह भ प माधवी उगले माळी. तर त्यांच्याबरोबर कीर्तन करण्याचा मलाही एक छान अ, योग आला आणि एक छान म्हणजे अ, खूप अ, सुंदर असं हे कीर्तन झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही अजिबात मिस करू नका ठरलं तर मगचा एपिसोड. रामनवमी विशेष एपिसोड आहे, त्यामुळे बघत राहा ठरलं तर मग सातही दिवस संध्याकाळी सव्वा आठ ते नऊ आपल्या स्टार प्रवाहावर.